मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण बघू शकतात की वारंवार आम्ही अवैध वाळू वाहतुकांची या ठिकाणी आम्ही बातम्या लावलेली होते, जे बेकायदेशीर या ठिकाणी वाळू वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढलेले होते. आपण बघू शकतात की या ठिकाणी एक मोठा अपघात झालेला आहे आणि या ठिकाणी एक अवैध वाळू वाहतूक डंपर या ठिकाणी पलटी झालेला आहे. आपल्याला या ठिकाणी बघू शकतात की रेती या ठिकाणी पडलेली आहे. ते डंपर जे आहे ते डंपर त्या ठिकाणी पडलेलं होतं, त्याला मात्र आता हे क्रेनच्या माध्यमातून या ठिकाणी उभ्या करण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकतात की नंबर प्लेटवर त्या ठिकाणी काडी मारलेली आहे की जेणेकरून नंबर प्लेट कोणाला दिसायला नाही पाहिजे अशा. आणि आपण बघू शकतात की पुरं इकडनं तर तिथपर्यंत हे जे फोर वे लाईन आहे ते इकडनं थांबण्यात आलेली होती, कारण पूर्ण रस्ता जाम झालेला होता. आता थोड्या वेळामध्ये आता हे सर्व ट्रक या ठिकाणी क्लिअर होत आहे. आणि आपण हे ठिकाणी जर बघितलं की या ठिकाणी ही गिरणा रेती आपल्याला वाटत आहे, ही अशी अवैध रेती या ठिकाणी जळगावच्या माध्यमातून अवैध ट्रकच्या माध्यमातून या ठिकाणी सप्लाय होत असते. मात्र वारंवार वारंवार प्रशासनाला तक्रार केला असता, बातमी दिल्या असता अजूनपर्यंत प्रशासन या ठिकाणी याच्यावर कोणती दखल घेत नाही आहे. असे अनेक प्रश्न या ठिकाणी उद्भवत आहेत की मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष का करत आहेत, काय कारण आहेत, असे आपण जेव्हा पण तुम्हाला वेळोवेळी या ठिकाणी बातम्याच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केला तरी देखील मात्र प्रशासन कुठेतरी याकडे दुर्लक्ष करत आहे. मात्र या असे अवैध वाळू वाहतुकांवर कोणाचा आशीर्वाद आहे? या ठिकाणी एक जे कोणी संबंधित ड्रायव्हर असतील त्यांचं नाव अजून आम्हाला आमच्यापर्यंत आलेलं नाही आहे. मात्र त्याला अजून या ठिकाणी हटवण्यात आलेलं आहे. मात्र त्याला किती लागलेलं आहे, किती गंभीर जखम आहे ते अजूनपर्यंत आमच्या समोर स्पष्ट झालेलं नाही आहे. आम्हाला जसं सूत्रानुसार माहिती मिळालेली होती की या ठिकाणी एक अवैध वाळू वाहतुकाचा डंपर या ठिकाणी बजरंगबलीचं जे मंदिर आहे कपिल वस्तीच्या नगराच्या पुढे हे नाल्याच्या समोर एक जसं आपण क्रॉस केलं तर त्या ठिकाणी एक अवैध वाळू वाहतूक या ठिकाणी पलटी झालेलं होतं, असं आम्हाला सूत्रानुसार आम्हाला माहिती मिळालेली होती. ते माहिती मिळताच आम्ही या ठिकाणी घटनास्थळी या ठिकाणी आलेलो आहेत. खाली बघू शकतात की रेती जी वाळू आहे ते कुठपर्यंत या ठिकाणी पसरलेली आहे. मात्र ही जबाबदारी कोणाची असणार आहे? संबंधित क्रेन बोलून जे डंपर आहेत त्याला तर या ठिकाणी सरळ केलेलं आहे. मात्र आता याच्यावर सर्वांचं लक्ष असणार आहे. प्रशासन याच्याकडे काय कारवाई करणार आहेत, यांना किती मोठा या ठिकाणी दंड ठोठावणार आहेत. आणि हे जे चालता हायवे आहे, हा जो चालता फोर वे आहे, मात्र या फोर वेच्या वर यांची भरधावाने स्पीड चालू असते. अनेक घटना या ठिकाणी घडलेली आहे, अनेक अपघात या ठिकाणी झालेले आहेत, मात्र तरी देखील प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. काय कारण आहे काय नाही आहे सध्या सर्व गुलदस्त्यातच आहे. प्रशासन थोड्याच वेळात त्यामध्ये पोहोचणार आहे, त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचण्याचा पूर्णपूर्ण प्रयत्न केलेला आहे.
संपर्क साधला आहे, काहींशी संपर्क झालेला आहे, काहींशी संपर्क झालेलाच नाही अजूनपर्यंत. तरी देखील आम्ही आमच्या प्रयत्नानुसार आम्ही प्रशासनापर्यंत पोहोचण्याचे पूर्णपूर्ण या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मात्र जर आपल्याला जर समजलं की प्रशासन येऊ शकते, अजूनपर्यंत या ठिकाणी कोणीच आलेलं नाही आहे, एवढी मोठी घटना या ठिकाणी घडली आहे. पण मात्र एवढं तर या ठिकाणी स्पष्ट होत आहे की हे अवैध वाळू वाहतूक पूर्ण जळगावमध्ये नव्हे, भुसावळमध्ये नव्हे, तर पूर्ण वरणगावपर्यंत हे अवैध वाळूचा प्रसार या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेला आहे. कोणाची या ठिकाणी जीवाची पर्वा न करता या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाळू या ठिकाणी होत असतात. आपण या ठिकाणी आता बघितलं की पायी वाळूपर्यंत पसरलेली आहे, भरधाव वाहतूक या ठिकाणी सुरूच आहे. मात्र या वेळेमध्ये जर कोणाची जीवितहानी झाली तर मात्र जबाबदार कोण असणार आहेत? आता तर आपण बघू शकतात की जे डंपर आहे ते डंपरचं खालचं स्टेअरिंग रॉड तुटल्यामुळे हा अपघात झालेला आहे. हा अपघात याच्या कारणामुळे असतो की वाळू वाहतूक प्रत्येक वेळेला भरधावाना जात असते, कोणाची या ठिकाणी पर्वा करत नसते. फोर वेचा मात्र जर कोणी फायदा घेत असेल ते फक्त वाळू माफिया. तसंच तुम्ही MH19 news सोबत बनलेले राहा. आम्ही तुम्हाला याच्यावर काय कारवाई होणार काय नाही होणार संपूर्ण स्पष्ट आम्ही MH19 न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. आणि हे जे पूर्ण प्रकार हे ठिकाणी बघितलेलं आहे की ऑइल या ठिकाणी सांडलेलं आहे, वाळू या ठिकाणी पडलेली आहे, असे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. कधी प्रशासन याच्यावर दखल घेईल कधी नाही घेणार, तोपर्यंत आम्ही पूर्ण प्रशासनापर्यंत याची आम्ही प्रतिक्रिया घेणार आहेत की प्रशासन याच्यावर काय दखल घेणार आहे काय नाही. तोपर्यंत तुम्ही बघत राहा MH19 news. मी Shrikant Wankhede, bureau chief Joy Syed सोबत. धन्यवाद. घटना घडल्यानंतर जे आता वाळू जे अवैध वाळूचं जे डंपर होतं ते या ठिकाणी पडल्यानंतर आम्ही आता साधारणतः 2 तास आम्ही या ठिकाणी वाट बघितली की पोलीस प्रशासनाची काहीतरी कारवाई होईल. त्या ठिकाणी 2 व्यक्ती त्या कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित होते. तेव्हा त्यांच्याशी विचारणा केला असता कर्मचाऱ्यांना सांगितलेलं होतं, पोलीस कर्मचाऱ्यांना, ईश्वर तायडे म्हणून एक कर्मचारी होते, त्याचबरोबर त्यांच्यासोबत योगेश पाटील करून इथले वरणगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी होते. त्यांना विचारणा केलं असता त्यांना सांगितलं की जी गाडी आहे ती पोलीस स्टेशनला या ठिकाणी आणण्यात येते. पण जेव्हा आम्ही त्या ठिकाणी थांबलं असता ती गाडी पोलीस स्टेशनला जमाना होता, परस्पर त्या ठिकाणी त्याचा विल्हेवाट करण्यात आलेला आहे. मात्र आता या ठिकाणी काय घडलेलं आहे अजून आमच्यापर्यंत आम्हाला समजण्यात आलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकतात की आता साधारणतः 3 वाजता आहे, रात्रीचे 3 वाजता आहे. रात्रीचे 3 वाजता आम्ही वरणगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेले होते. PI साहेबांशी आम्ही या ठिकाणी संपर्क साधला असता PI साहेबांना या ठिकाणी फोन उचललेला नाही आहे. त्याच्यानंतर आम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागलं. पोलीस स्टेशनमध्ये येऊन एका जे कर्मचारी होते, ठाणे अंमलदार होते, त्यांच्याशी आम्ही याची विचारणा केला असता त्यांना आम्हाला सांगितलं की अजूनपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये कोणतीही या ठिकाणी नोंद नाही आहे, या घटना घडल्याची या ठिकाणी नोंद नाही आहे, असं आम्हाला त्यांना उत्तर दिलेलं आहे. आता बघूया पुढे सकाळी साहेब येतील, PI साहेब येतील, त्यांच्याशी आम्ही नक्कीच या ठिकाणी चर्चा करणार आहेत. आणि काय या ठिकाणी याचं मागचं कारण काय आहे की त्या गाडीला का सोडण्यात आलेलं आहे, एवढं गंभीर घटना झाल्यावर त्यांना का सोडण्यात आलेलं आहे, नक्कीच आम्ही याचा पूर्ण तपास करणार आहे. तोपर्यंत तुम्ही बघत राहा MH19 news, bureau chief Joy सय्यदसोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.